परंतु छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या नियोजित संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी माननीय नामदार अजितदादा साहेब माननीय नामदार दत्तात्रय महाभरणे यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय श्री पृथ्वीराजजी जाचक साहेब यांच्यासह या ठिकाणी सर्व पक्षीय शेतकरी पॅनलच्या वतीने आयोजित या ठिकाणी मिटिंगला मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री राजवर्धन शिंदे हे प्रथम एक नम्र निवेदन आपल्या समोर सादर करतील आणि त्याच्यानंतर आपण पॅनेलची यादी देऊ आमची विनंती राहील की साधारणपणे आपण ते त्वरित सर्व मतदारांपर्यंत मीडियाच्या माध्यमातून पोहोचवा श्री छत्रपती सहकारी शाखाची पंचवार्षिक निवडणूक दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी होत असून या निवडणुकीकरता मोठ्या प्रमाणात मान्यवर सभासदांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत माननीय नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज व माननीय नामदार दत्तामा भरणे व पृथ्वीराज दाचक यांनी एकत्र येऊन सर्वपक्षीय श्री जयभवानी माता पॅनल उभी केलेले आहे एकवीस जागांचे संचालक मंडळासाठी अनेक मान्यवरांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत सर्वच उमेदवार हे तुल्यबळ आहेत परंतु पॅनलमध्ये उमेदवारांना घेत असताना अनेक मान्यवरांना थांबावे लागणार आहे संचालक मंडळाची मर्यादित संख्या लक्षात घेता यामधील उमेदवारी दिलेल्या उमेदवारांव्यतिरिक्त इतर सर्वांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेऊन अडचणीत असलेल्या आपल्या कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्यास सहकार्य करावे असं माननीय अजितदादांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो उमेदवारांची उमेदवारांची यादी घटनी उमेदवारांची यादी गट नंबर एक लासुर् पृथ्वीराज साहेबराव दासंद दोन जामदार शरद शिवाजी गट नंबर दोन सन्सर निंबाळकर रामचंद्र विनायक निंबाळकर शिवाजी रामराव गट नंबर तीन उद्धट गोलक पृथ्वीराज श्रीनिवास कदम गणपत सोपान गट नंबर चार अंतुर्णी शिंगाडे विठ्ठल पांडुरंग दराडे प्रशांत दासा नरुटे अजित हरिश्चंद्र गट नंबर पाच सोनगाव अनिल सिताराम ताटे बाळासाहेब बापूराव कोळेकर संतोष शिवाजी मासाळ गट नंबर सहा गुनवडी कैलास रामचंद्र गावडे सतीश बापूराव देवकाते विला निलेश दत्तात्रय टिळेकर ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था पणन पाटील अशोक संभाजीराव अनुसूचित जाती जमाती मंथन भवनराव कांबळे महिला राखीव प्रतिनिधी सौ राजपुरे माधुरी सागर सौ सपकळ सुचिता सचिव इतर मागास प्रवर्ग शिंदे तानाजी ज्ञानदेव भटक्या विमुक्त जाती व जमाती डॉक्टर श्री पाटील योगेश बाबासाहेब अशी सर्व सर्व उमेदवारांची सर्वसाधारण ब वर्ग जाती महिला वर्ग इतर भागात भटक्यावर जाती अशा पद्धतीने यादी जाहीर केली आहे मी सर्व उमेदवारांना ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना विनंती करतो की छत्रपती सहकारी साखर कारखाना हा आता अडचणीत आहे आणि अडचणीत असल्यामुळं पाणीय दादांनी आणि पृथ्वीराज बापू आणि दत्त तवा भरण्यांनी एकत्र येऊन हा कारखाना ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी आपल्या सर्वांच्या सभाऱ्यासाठी एकत्रित येऊन हा पॅनल उभा केलेला आहे कारखाना खूप अडचणीत आहे मान्य आदिदादांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीचं हो भविष्यामध्ये हा कारखाना उद्याच आवश्यक येण्यासाठी हे पॅनल उभं केलंय ज्या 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 उमेदवारांनी फॉर्म भरले सर्वच तुल्यबळ असे उमेदवार आहेत तेही या संचालक मंडळात सामील होण्यास पात्र आहेत परंतु एकवीस जागा असल्यामुळे आपण सर्वांनी आपले फॉर्म माघारी घेऊन कारखाना ऊर्जित सहकार्य करावे असे अजितदारांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे काय आवाल करायचं नाही या ठिकाणी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी कारखान्याचा आत्ताचा एकंदर अडचणीचा भाग बघतात ही निवडणूक बिनविरोध करावी असा आमचा प्रयत्न अजूनही आहे त्यामुळे माझी आजच्या निमित्ताने विनंती आहे की सर्व पक्ष कारण आपण पाहिलं असेल की निवडणुकीपूर्वी असं काय बोललं जायचं की ही निवडणूक अशी होणार तशी होणार इतके पॅनल होणार परंतु याच्यामध्ये अजितदादा पवार साहेबांनी स्वतः दोन पावलं पुढे टाकून सर्वपक्षीय शेतकरी मेळाव्यामध्ये आपली उपस्थिती लावली आणि सर्वांना ला सांगितलं की कारखान्याच्या हितासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपण या त्याप्रमाणे सगळेजण आले मध्ये तरी काही चर्चा वेगळ्या चर्चा झाल्या परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नव्हतं या ठिकाणी मान्य अजितदादा त्याच्यानंतर भरले मामा आणि पृथ्वीराज बापू यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हे सामुदायिकपणे हे पॅनल केलंय हे सर्व पक्षीय आहे ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय रंग नाही फक्त कारखानसहित हा एकमेव याच्यामध्ये भाग आहे आपल्याला माहिती आहे की आज अर्ज माघारी घ्यायची शेवटची मदत आहे बऱ्याच सदस्यांनी या ठिकाणी सन्मान्य सभासदांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना आमची विनंती आहे की आपण ज्यांना उमेदवारी मिळालेले नाही त्यांनी या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज त्वरित पाठीमागे घ्यावेत कारण आपल्याला माहिती आहे की पाच तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर दुपारी तीन वाजता या ठिकाणी आपल्याला भवानीनगर जय भवानी माता मंदिरामध्ये भवानी माता पॅनलच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ अजित ददा पवारसाहेब मामा या ठिकाणी करणार आहेत आज या ठिकाणी पॅनल प्रमुख म्हणून मी पृथ्वीराज जाच साहेबराव जाचक यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने घोषित करीत आहे आणि इथून पुढचं कामकाज सर्व पृथ्वीराज अध्यक्ष पॅनेलच्या वतीने पाहणार आहे ठिकाणी उमेदवारी घोषित करण्याकरिता म्हणून ते स्वतः उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी आम्ही दोघं या ठिकाणी आज उपस्थित आहोत आणि इथून आत्ता दहा वाजल्यानंतरच्या प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज बापू आणि आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी आहोत या निमित्ताने प्रसारमाध्यमांना विनंती की आपल्याकडून त्वरित मेसेज हा सर्व सभासदांपर्यंत जावा एवढीच विनंती धन्यवाद